ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत की नाही, सुरुवातीला काय व्हायला ते सरळ वाढू लागला. याला आपण काय केलं, थोडं थोडं असं डायवर्ट केलं आणि काही ठिकाणी काय केले, असे शेंडे वाकवले. शेंडे वाकवल्यामुळे काय झालं, हा सोपी पद्धत आहे बरं. याला तुमचं काय कोणतं औषधी लागत नाही ना कोणतं काही टॉनिक लागत ना काय कोणतं PGR. हे असं वाकवलं की डायरेक्ट याची वाढ कमीत कमी 8 ते 10 दिवस काय होते, थांबून जाते. म्हणजे 10 दिवस आपण हे प्लॉट थांबवू शकतो. आता आज आहे बघा 15 ऑगस्ट, आता लवकरच पोळाची अमावस्या म्हणतात आपल्याला. तुमच्या भागात सांगत असतील ना फवारणी करा असं तसं सांगतात का?
हो. अळी अळी अंडी देते म्हणते पण अमावस्या पौर्णिमेला.
हा, आळी, हा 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 हा, ते कसं आहे बघा, आता बघा साधं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. आता हे फुल बघा, हे चिमलं, सुरुवातीला याचा कलर कसा राहते, पांढरा राहते, पांढरा असते.
पांढरा.
नंतर हा असा डार्क होते, कलर डार्क होते की नाही, असा हा झाला की ना, हा, हे असा झाला, हे असा होते ना, असा होते, नंतर हे पडून जाते.
जांभळा. हा.
आता सुरुवातीला आपल्याला काय सांगितलं जाते की या पांढऱ्या फुलामध्ये पतंग येते अमावस्या पौर्णिमेला आणि याच्यात अंडी टाकते. आता याच्यामध्ये पतंगाला याच्यात अंडी टाकली, अंडीपासून काय होते, अळीचं रूपांतर या फुलामध्ये राहते समजा होते शेवटी.
हा.
हे शेवटी जे आहे समजा, आता अळीचं आयुष्य आपल्याला सांगितलं होतं की 20-25 दिवसाचं आहे. आता याच्यामध्ये अंडी टाकली, अंडीतून अळीचं रूपांतर झालं आणि बारीक बोंड राहते याच्यात तयार होते बघा. याच्यामध्ये जे आहे समजा हे आळी जाते आपल्याला असं विद्यापीठ सांगते समजा. आता हे एकदम बारीक आहे ना.
हा.
आता आळीचं जर मुख्य, मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो, हे जर सांगतो म्हटलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आळीचं आयुष्य सांगितलं तर आपल्याला 22 दिवसाचं, आपण 10 दिवसाचं पकडू. आता आळीचं मुख्य खाद्य काय आहे की या बोंडामधली सरकीचा गर खाते ते, सरकी येते ना याच्यात, गर येते त्याच्यातली ते गर खाते.
हा.
आता हे बोंड जे बारीक आहे, बारीक बोंडापासून मोठं बोंड व्हायला आणि यामध्ये सरकी आणि गर तयार व्हायला लागते 42 दिवस. आता मग 42 दिवस आळीमध्ये जाऊन काय खाते,
अळीला दोन वेळा जन्म घ्यायला लागेल.
हो, 2 वेळा जन्म घ्यायला लागेल ना. <laughs> पण 2 वेळा जन्म घ्यायला मग तिला अन्न लागेल ना काहीतरी खायला.
हो, काय
तुम्ही जर एखादी गाय असेल, तिला जर आपण त्या प्रमाणात तिला अन्नद्रव्य दिलं नाही किंवा तिला कॅल्शियम कमी पडलं तर गाय रोड होते, डबल जन्म देणार नाही ना, किंवा जन्म दिलेलं जे काय वासरू आहे ते रोड होईल, किंवा कॅल्शियम कमी असल्यामुळे गाय सुद्धा रोड होईल ना.
कुपोषित.
तसं याला जन्म द्यायला काहीतरी अन्नद्रव्य लागेल ना, खायसाठी पोट भरायला तर लागेल ना. हे सर्कल आहे की नाही.
हा.
तर आपल्याला सांगितलं जातं की अमावस्याला आणि पौर्णिमेला फवारणी करा, हे एकदम चुकीचं आहे. अमावस्याला आणि पौर्णिमेला जर तुम्ही फवारणी केल्या तर एका वर्षामध्ये 12 अमावस्या येते, तर 12 पौर्णिमा येतो. आता 12 पौर्णिमा म्हणजे एका वर्षाला म्हणजे एकच फवारणी करायचं काम पडते मग तुम्हाला. मग तुम्ही काय करा ना, पोळ्याची अमावस्या असो किंवा कुठल्या अमावस्येला तुम्ही आदल्या दिवशी 2 दिवसांनी फवारणी करा किंवा अमावस्या झाल्यावर करा, मग तुम्हाला महिन्यालाच एकच फवारणी करायचं काम आहे, फवारणीच करायचं काम नाही ना तुम्हाला.
पोळ्याची फवारणी. नाही.
जसं की आता बघा, आपण एवढे हुशार झालो, तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, आपण जरासं काय झालं की गुगलला सर्च करतो की बा हे अशा प्रकारची अळी आली, याला काय मारावं, म्हणजे आपण एवढं काय आपण प्रगती केली, पण हुशार झालो, दुकानदार हुशार, कंपनी हुशार त्याच्यापेक्षा, म्हणजे आपण तिसरे पर्सन आहोत, आपण हुशार, आपल्यापेक्षा दुकानदार आणि दुकानदारापेक्षा कंपनीवाले हुशार. आता याच्यामध्ये काय केलं, काय कंपनीवाल्यांना अशा काय औषधी काढल्या की आपण हे जे पतंग आहे समजा कदाचित पूर्ण एरियामधून तुमच्या शेतामध्ये पतंग आला आणि या पतंगाने याच्यात अंडी टाकली. आता अंडी टाकली, अंडी टाकल्यानंतर आळीचा जन्म झाला. हे तीन अवस्था आहेत की नाही? आता आपण काय करलो, काही काही औषधी अशा आहेत की तुमच्या शेतामध्ये पतंगच येणार नाही. इकून तिकून पतंग आला, पतंगांना अंडी टाकली तर अंडी नाशक सुद्धा औषधी आहेत समजा. आणि अंडी नाशक म्हणजे अंडी नाशकानं म्हणजे नष्ट जरी नाही झालं औषधीनं तर अंडीपासून जे काय आळी येते ते सुद्धा नष्ट करायची औषधी आहे. म्हणजे एकाच औषधीमध्ये आपण तीन अवस्था मारालो. कोणती? याचा येणारी जे पतंग आहे ते सुद्धा नष्ट करायलो, त्यापासून येणारा अंडी आहे ते नष्ट करायलो ना, अंडीने कदाचित आळी आली ते पण नष्ट करायलो.
अंडी पण. अळी.
मग हे तिन्ही आपण पिढ्या नष्ट करायलो तरी तुमच्या शेतामध्ये बोंडअळी कमी झाली का?
नाही.
कमी झाली का? नाही ना. तर मुख्य रोग हे बोंडअळी नाही, बोंड सड आहे. जोपर्यंत आपण शेतकरी समजून घेणार नाही ना, याच्यामध्ये कीटकनाशक कुठलेही भाग मारूच नका तुम्ही, फक्त आशाटाप मारा कंटिन्यू. तिसऱ्या चौथ्या फवारणीपासून शेवटपर्यंत जेवढ्या फवारण्या होतील तेवढ्या फवारण्यामध्ये आशाटाप मारा. आता आशाटाप काऊन हे सुद्धा महत्वाचं आहे. याच्यामध्ये बघा हे बारीक बारीक पाती असते की नाही, जसं आता एकदम बारीक पाती गळाली का खाली बघा, ते बघ तिथे, तिथे ते तुमच्या. आता हे जे बारीक पाती कशामुळे गळते बघा, आता इथं डंक मारलेला आहे बघा, हे आहे ना इथं हे डंक मारला ना, हे डंक मारल्यानंतर काय होते, आळी एवढी विषारी राहते की हे पाती सुद्धा पडते समजा.
हा, डाऊन.
आणि याच्यामध्ये जे प्रोटीन किंवा जीन्स आहे की नाही, या जीन्समुळे काय होते, आळी उपाशी राहून 3 दिवस मरून जाते. आळी सुद्धा मेली आणि हे खाली सुद्धा पडलं विषारी आळी असल्यामुळे.
पाती सुद्धा पडली.
तर याच्यासाठी आपण ऍसिपेट कंटिन्यू करतो. ऍसिपेटमुळे पातेगळ सुद्धा होत नाही. तर बरेच लोक म्हणतील बा स्पेसिफिक काय औषधी आहे का पातेगळ थांबण्याची, असं कुठलीही औषधी नाही. तुमचं जर अंतर हे दाट झालं, तुम्ही 3 बाय 1 लावलं, 4 बाय 1 लावलं आणि पूर्ण फट्टा गेला, पॅक झाला, याच्यात तुम्ही झाड जरी भिजून ठेवलं औषधीमध्ये तरी हे पातेगळ थांबणार.
नाही.